तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आमचा गहू पा किती वाळला. तर कोण कोण काढायला पण सुरुवात केली, तर आम्हाला सोंगून काढ नाही तो, म्हणजे भुसासाठी सोंग नाही त्याला. तर आता पा किती वाळला तो. तर आता ह्यो पहिले पेरवला होता ह्यो, कारण की ह्यो मक्का मधला होता ना, तर त्याच्याने ह्यो वाळला. आणि तो तिकडा दिसतो का तो याच्या मधला होता, आपलं कपाशी मधला, तर त्याच्याने तो थोडा लेट झाला. तर आता अजून तर हिरवाच आहे तो थोडा थोडा, म्हणजे अजून भरपूर दिवस लागेल त्याला, 15 एक दिवस लागेल बहुतेक वाळायला. आणि ह्यो जो आहे ना, तर ह्यो आता पूर्ण वाळून गेला. तर आता पा इथे होता वालाच येईल, तर वालाच याला पा किती शेंगा लागेल. ते त्याचं खोड दाखवते मी तुम्हाला केवढं झालं ते पण. तर खोडाजवळ मी पा किती भारी शेंगा येईल त्याच्या. तर आता पाय अशी शेंगा येले त्याला खाली बी. तर इथे ना हे त्याचं मुळी नाही तरी बी त्याला, तर शेंगा खाली बी येले. तर किती भारी शेंगा येले पा वालाच्या. आणि वर जायले ते तर हे फक्त एरंडाचं झाड आहे, तर एरंडावर जायले ते वर. तर अजून बी भरपूर फुलं लागू राहिले त्याला. अजून हे नाही झाला, वाळला नाही ते, कारण की इथं ठिबक होतं ना हे बघ. तर त्याच्यानं काही वाळला नाही, मग तो तिथं पुरं हिरवंगारच आहे. तर आता काय झालं ना, मी इकडं बंधाऱ्याकडे गेलो होते, तर मला इतकं मोठं मोहळ सापडलं, तर भरपूर मोठं आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी आता मोहळ. तर उळवणं तरी, कारण की तिकडं उळवले होते, पण मग त्याच्यामध्ये ते काहून उळवले होते, कारण की तिकडं बकऱ्या चारणं होत्या, त्याच्यानं उळवलं होतं मग ते. तर आता हे बंधाऱ्यावर आहे बसेल. तर आता ह्यो बंधारा आहे. तर आता हे बंधाऱ्यावर ते एरंडाचे झाडं लावेल. तर आता तिकडं पुढं हे मोहोळ बसेल. तर आता चला तिकडं दाखवते मी केवढं मोहोळ आहे म्हणून सनी. तर भरपूर मोठं आहे बरं का. तर आत्ताच हा घडीभर झाली तेव्हा पाहिलं होतं मी. तेव्हा पाहिलं तर म्हटलं चला तुम्हाला दाखवू किती मोठं बसेल म्हणून सनी. तर कांदा बी भरपूर आहे त्याला. आता गहू पा किती वाळला आणि येल पा किती हे झाला आता, तर एकदम भारी झाला, हिरवागार आहे. पण मग काही शेंगा त्याच्यामधल्या वाळून गेल्या. तर काही शेंगा वाळून गेल्या आणि काही याला अजून खूप फुलं असे, कारण की आता काय झालं, दिवस थोडा माथ्यावर आला ना, त्याच्यानं हे होऊ राहिलं, सावली पडू, हे सूर्य चमकू राहिला त्याच्यावर. ते पाय इथं त्याची मुळी जवळच होती ना याच्या पाण्याच्या, त्याच्यानं तो हिरवा राहिला नाही, ते इतके दिवस हिरवा राहत नाही, मग वाळून जातो. आणि नंतरचा गहू त्याच्यानं अजून काही वाळला नाही बरोबर. आता इकडं वाळला.
तर चला, आता मोहळ दाखवते मी तुम्हाला केवढं घेतं. तर हे मक्काचे दांडे पहा किती मस्त हिरवेगार आहे इथं, कारण की इथं पाणी पडा जाईना जास्त, त्याच्यानं हिरवे राहिले ते. इथं ते तिकडे पापुरे वाळून गेले आता, आता की हिरवे बी नाही ते. तर या पा इथे मवळ आता. तर मी आत्ताच पाहिलं होतं. तर इथे हे पा चिल्लरीची जाळी. तर त्याला पा किती काटे राहते, त्याला सागर गोटे बी येते, हेच राहतं, हा हेच राहतं वाटतं ते, सागर गोटे येते त्याला ते. ते या पा केवढं मऊ आहे. तर त्याला मध पण भरपूर आहे बरं का. तर आता चाला तुम्हाला काडी लावून दाखवते मी केवढं की काय मध त्याला किती घेतं. तर मध पण भरपूर आहे त्याला. ही किती मध्ये पण झुमत नाही ते. तर पापडी बी भरपूर मोठी झाली. तर कधीच बसेल असेल ते, भरपूर दिवस झाले असेल त्याला बसायला तरी बी.